गाजराच्या हलव्याची ही पारंपरिक पद्धत एकदा बघितली की तुम्हाला कुठलीही शॉर्टकट गाजरा हलव्याची रेसिपी आवडणारच नाही. माझं कामच आहे अवघड रेसिपी तुम्हाला सोप्या पद्धतीत शिकवणं, ते पण घरच्या साहित्यात. त्यामुळे मला सपोर्ट करण्यासाठी सोनम रेसिपीज या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. ते इथे मी अर्धा किलो धुवून फ्रेश गाजर घेतले आहेत, ते आपण साली काढायचे आहेत. खालची बाजू त्याची कापून काढायची आणि याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही त्याच्या साली काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे तुम्ही प्रत्येक गाजराची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी साल काढलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण इथे खिसणी घेतली आहे, त्या खिसणीने ते खिसून घ्यायचे आहेत. मी जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही सर्व गाजरे खिसून घ्यायचे. खिसल्यामुळे त्याचा कलरही बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. पहा किती छान कलर झालेला आहे. तर चला आपण गाजरचा हलवा करायला चालू करूया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. तर अगदी थोडे तूप घातले आहे, साधारण हे दोन ते तीन चमचे तूप असणार आहे. तर त्यात आपण करणार आहोत. जर तुम्हाला जर तूप जास्त पाहिजे असेल तर तुम्ही तूप जास्त घालू शकता. मी इथे दोन तीन चमचे तूप घातलेले आहे. जर आपल्याला लागले तर आपण नंतर आणि थोडे ॲड करू शकतो. तर त्या तुपात आपण जे खिसलेले गाजर आहे ते सगळे घालून घ्यायचे आहे. त्यात एक अर्धा किलो गाजर मी खिसून घेतलेले आहे. कसं आहे, बाजारात पण अवेलेबल आहे आता गाजरचा हलवा, कुठेही बाजारात भेटू शकतोय, मिठाईच्या दुकानात भेटू शकतोय, पण घरची चव मिठाईच्या दुकानात आहे का? नाही. त्यासाठी गाजरचा हलवा आपण पारंपरिक पद्धतीत घरच्या घरीच मुलांना करून घातला पाहिजे. आत्ताच्या लहान मुलांना गाजरचा हलवा खूप आवडतो. लहान मुलांनाच का, आपण पण लहानच आहोत ना, आपल्याला पण आवडतो. खाण्यासाठी कोणीही लहानच होऊ शकते, होय का नाही मैत्रिणींनो? ते इथे पाहू शकता तुम्ही, एकसारखं आपण हलवून घेतल्यामुळे कलर बदललेला आहे. असं याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे ते एकसारखं असं हलवून घ्यायचं. नाही जर हलवलं, एक पाच मिनटं जर थांबलं तर खाली हे लागू शकते. मंद गॅसवर आपण हे हलवायचं आहे. एक वाटी मी इथे साखर घेतली आहे, तीही त्यात आपण घालून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे हलवून घ्यायची, नाहीतर काय होऊ शकते, एक ठिकाणी साखर पडू शकते. पूर्णपणे ही साखर हलवून घ्यायची आहे.
ते पाहू शकता तुम्ही इथे साखरेलाच पाणी किती सुटले आहे. अजून यात आपण दूधही घातलेलं नाहीये. तर दूध घातल्यावर तर किती छान, एकदम स्वादिष्ट. तिथे दूध एक वाटी घातलेले आहे. तर आपण यात दोन वाटी दूध घालायचं आहे. तर अजून एक वाटी दूध ॲड करायचं त्यात, जेणेकरून दुधानं चव लागते. तर हे सगळं आपण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. त्यात कलर आपण कुठल्याही प्रकारचा मिक्स केलेला नाही, पाहू शकता तुम्ही. बाजारात आता लाल कलरचे अवेलेबल असतात गाजर, आपण तेच आणले तरी चालते ते. तर यात मी काजू बदाम मनुके घेतले आहेत, तेही ॲड केले आहेत, जेणेकरून दुधातच ते शिजू शकतात. मी काय म्हणते मैत्रिणींनो, जोपर्यंत आपला गाजरचा हलवा तयार होतोय तोपर्यंत माझ्या Sonams Recipe या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही लाईक तर केलंच आहे, शेअर पण केलं आहे आणि सबस्क्राईब पण केले. तरीही सांगते, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करा. आणि हो, मी तुम्हाला यानंतरची रेसिपी कुठली करून दाखवू हेही मला कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायचे आहे आणि मला माहीतच आहे ते तुम्ही करणार. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ते ते असं आपण हलवून घ्यायचं आहे. एक अर्धा तास पण लागत नाही आपल्याला हा हलवा करायला आणि चिकट पण झालेला नाही, एकदम छान झाला आहे. आणि कलरही पाहू शकताय आपण, यात कुठलाही कलर मिक्स केलेला नाही तरीही किती छान प्रकारे झालेला आहे. मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडणारच आहे. किती छान झालेलं आहे. तर आपण हे डिशमध्ये सर्व करून घेऊया.